केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर दिल्लीतला स्फोट हा दहशतवादी हल्लाच असल्याचं केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांनी सांगितलंय. केंद्राकडून पहिल्यांदाच दहशतवादी हल्ला असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या हल्ल्यानंतर जो काही तपास करण्यात आला आणि जे काही धागेदोरे समोर आले त्यानुसार हा दहशतवादी हल्ला असल्याचा उल्लेख केंद्र सरकारकडून करण्यात आला आहे. आणि आपल्यासोबत लेफ्टनंट कर्नल सतीश ढगेजी फोन लाईनवरून आहेत. सतीश सर, किती महत्त्वाची ही अनाउन्समेंट आहे, हा निर्णय आहे, दहशतवादी हल्ला असा या स्फोटाला घोषित करणं?
नक्कीच. Cabinet Committee on Security च्या मीटिंग नंतर आता अधिकृतरित्या या Delhi Blast ला साधारणतः अठ्ठेचाळीस तासानंतर आता याला दहशतवादी हल्ला म्हणून त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलेलं आहे. नक्कीच याचा महत्वाचा अर्थ आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल, कारण आज घडीला भारत सरकारच्या नीतीच्या अनुसार आपण जर कन्सिडर त्या ठिकाणी केलं तर कुठलाही दहशतवादी हल्ला हा भारतावर एक प्रकारे युद्ध थोपण्याचा प्रकार असं त्या ठिकाणी मानलं जाईल. आणि आता याला अधिकृतरित्या दहशतवादी हल्ला आपण डिक्लेअर केल्यानंतर याची पाळंमुळं जर पाकिस्तानची किंवा दुसऱ्या राष्ट्राची त्या ठिकाणी निघाली तर नक्कीच त्या राष्ट्रामध्ये घुसून कारवाई करण्या इतपत अशा प्रकारची आपली सध्याची रणनीती त्या ठिकाणी सांगते. त्याच्यामुळे ही घटना नक्कीच महत्वाची त्या ठिकाणी आहे. आणि आता याच्यानंतर Armed Forces किंवा आपले Security Forces जर पाकिस्तानची ती पाळंमुळं त्या ठिकाणी निघाली तर कधी करायचं, कसं करायचं आणि कशा म्हणजे केव्हा करायचं हा निर्णय जे आहे ते Armed Forces त्या ठिकाणी घेतील, पण कारवाई मात्र नक्कीच त्या ठिकाणी होईल. त्याच्यामुळे ही गोष्ट मला नक्कीच महत्वाची वाटते. अठ्ठेचाळीस तासानंतर पूर्ण त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर ज्यावेळेस आपल्याजवळ ते प्रूफ त्या ठिकाणी आले त्याच्यानंतर अशा प्रकारची घोषणा करणं हे नक्कीच महत्वाचं आहे.
निश्चित. धन्यवाद सतीश ढगेजी, आपण हा सविस्तर विस्तार करून या निर्णयाचं महत्त्व सांगितलं त्याबद्दल.